वर्ध्यात गेल्या 4 वर्षापासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींना आता चालना मिळाली असली तरी निवडणूक आयोगाने या निवडणुकांमध्ये VVPAT machine न वापरण्याचा निर्णय घेतला आहे. या पार्श्वभूमीवर क्रांतिकारी शेतकरी संघटना व संघर्ष युवा मोर्चा यांच्या वतीने 6 ऑगस्ट 2025 रोजी तहसीलदार देवडी यांना निवेदन देण्यात आले, ज्यामध्ये VVPAT मशीनशिवाय निवडणुका घेऊ नयेत अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. EVM मशीनच्या कार्यक्षमतेवर शंका घेत निवेदनात नमूद करण्यात आलं की यापूर्वी अनेक ठिकाणी मतमोजणीत गोंधळ, अपारदर्शकता आणि अनियमितता आढळल्या आहे. या निवेदनावर प्रवीण कात्रे, गौतम पोपटकर, स्वप्नील मदनकर, निलेश तिडके, विनोद दांडळे, दिलीप फुलमाळी, मंगेश वानखेडे, कौस्तुभ पचाडे आणि इतर कार्यकर्त्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. maharashtraTV24 करिता सतीश काळे, वर्धा.